बोईसरमध्ये देखील रन फॉर युनिटी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये पोलीस उपविभागीय अधिकारी विकास नाईक तसेच पोलीस निरीक्षक सुनील जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अस्वार, केशव राठोड यांनी या कार्यक्रमात आदिवासींचा पारंपरिक वाद्य असलेल्या तारपावर ठेका घेत नृत्य केले. खरं म्हणजे आज भारताचे प्रथम गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे. या निमित्ताने बोईसर पोलीस ठाण्यातर्फे युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच मुलांचे आरोग्य सुदृढ राहण्याकरिता रन फॉर युनिटी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात विविध अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांक आलेल्या स्पर्धकांना मेडल देऊन सन्मान देखील करण्यात आले.
नवीन आपका बघा, लहान मुलगा पळतोय पण आणि योगा पण करतोय. त्याचा आदर्श आपल्या समोर सगळ्या.